नमस्कार मित्रांनो, मी कोडापे सर Yashasvi Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. परत त्याशिवाय श्री शिवाजी हायस्कूल डोणगाव या शाळेचे शिक्षक या नात्याने सुद्धा आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, मराठा आणि कुणबी या समाजाच्या विद्यार्थ्यांना 40,000 रुपये शिष्यवृत्ती आहे. हो, तुम्ही जे ऐकलेलं आहे ती गोष्ट एकदम बरोबर आहे. त्यांना 40,000 रुपये शिष्यवृत्ती आहे आणि साहजिक गोष्ट आहे, या संधीचा फायदा सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. ठीक आहे, ओके. तर ॲक्च्युली ही पूर्ण जी गोष्ट आहे ही काय आहे तुम्हाला एकदा सांगतो मी. आपल्या केंद्र सरकारमार्फत NMMS ही शिष्यवृत्ती परीक्षा राबवली जाते आणि या परीक्षेअंतर्गत पूर्ण भारतामध्ये 1 लाख शिष्यवृत्तीचे वाटप मुलांमध्ये होते सहसा. ठीक आहे, ओके. आणि ही जी NMMS शिष्यवृत्ती आहे ही वर्ग 8च्या विद्यार्थ्यांसाठी आहे. जे दुर्बल घटक आहे त्यांना शिक्षणाची संधी मिळावं, जे प्रज्ञावान विद्यार्थी आहे त्यांचा अधिकाधिक शिक्षणामध्ये त्यांची उन्नती व्हावं, त्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही व्हावं, याकरता केंद्र शासनानं राबवलेली ही योजना आहे. तर 1 लाख विद्यार्थ्यांना सरासरी प्रत्येक विद्यार्थ्यांना 60,000 रुपये स्कॉलरशिप मिळते. तर ही अशा प्रकारची ही शिष्यवृत्ती आहे. बरं, आता यामध्ये आता मी मराठा आणि कुणबी हा जो उल्लेख केलेला आहे तर हा काय आहे तुम्हाला आता सांगतो मी. आपल्या महाराष्ट्रामध्ये एक सारथी आहे. सारथी म्हणजे ना पुणे सारथी. तर Chhatrapati Shahu Maharaj Research Training and Human Development Institute अशा प्रकारचं सारथी आहे ते पुण्यामध्ये आहे. तर या अंतर्गत स्पेशली म्हणजे चार कॅटेगरी केली आहे जातीची. त्यामध्ये एक मराठा, दुसरं म्हणजे मराठा कुणबी, तिसरं म्हणजे कुणबी मराठा आणि चौथं म्हणजे कुणबी. तर हे जे चार समाज आहे या चार जातीचा लोकांना जे विद्यार्थी आहे, 8व्या वर्गाचे विद्यार्थी NMMSचे, ज्यांना जे NMMS merit लिस्टमध्ये नाही आलेले आहे, ठीक आहे, ओके. आता NMMS merit list जर का म्हटलं तर आपल्या महाराष्ट्रासाठी NMMSसाठी 11,682 विद्यार्थ्यांची निवड केल्या जाते. ठीक आहे, ओके. त्याची जी रक्कम आहे शिष्यवृत्तीची ते 60,000 रुपये रक्कम आहे त्या शिष्यवृत्तीची. आता हे जर का म्हटलं सरासरी ते एका जिल्ह्यासाठी कमीत कमी 70 ते 80 वगैरे स्कॉलरशिप वगैरे असतात. आणि स्पेशली यामध्ये फक्त जे सरकारी शाळा आहे त्या शाळेच्या विद्यार्थ्यांना यामध्ये पार्टिसिपेट करतात येते. फक्त यामध्ये जिथे हॉस्टेलची व्यवस्था आहे, परत त्याशिवाय प्रायव्हेट जे खाजगी शाळा आहे, कॉन्व्हेंट आहे, या विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती परीक्षा देता येत नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे आपली स्पर्धा ही तशीच कमी होते आणि खूप गोल्डन चान्स आहे 60,000 रुपये शिष्यवृत्ती मिळण्याचे वगैरे. ठीक आहे, ओके. पण तरीसुद्धा जर का समजा जर का या चार जातीचे मराठा, कुणबी, कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी, ठीक आहे, ओके, असं त्यामध्ये नामोल्लेख केलेला आहे. तर या विद्यार्थ्यांना जर का केंद्र सरकारची ती NMMS शिष्यवृत्ती जर का मिळाली नाही, मात्र हे NMMS स्पर्धा परीक्षा स्कॉलरशिप परीक्षा जर का 8 वर्गाचे विद्यार्थी जर का पास झाले ओके, ठीक आहे. पास जर का झाले, त्यांना पास होण्याकरता समथिंग 45%ची गरज असते. ती परीक्षा ते विद्यार्थी सहज पास होऊ शकतात. ठीक आहे, ओके. तर त्या विद्यार्थ्यांना सरासरी 40,000 रुपये स्कॉलरशिप मिळते. म्हणजे एका वर्षात त्यांना 10,000 रुपये स्कॉलरशिप मिळते. 9व्या वर्गासाठी 10,000, 10व्या वर्गासाठी 10,000, 11वीसाठी 10,000 आणि 12वीसाठी 10,000. ठीक आहे, ओके. रकमेमध्ये थोडाफार फरक असेल, 9,900 काहीतरी, किंवा नंतर मग 9व्या 10व्या वर्गामध्ये 10,100 काहीतरी असा त्यामध्ये असतो. ठीक आहे, ओके. 10,000ची ही रक्कम आहे सरासरी. तर एवढी ही स्कॉलरशिप त्या मुलांना मिळते. महत्त्वाचे म्हणजे सांगायचं तात्पर्य मी तुम्हाला का बघितलं आलो, तर मराठा कुणबी हे जे दोन आहे समाज, ठीक आहे, ओके. एक शिक्षक यांना तर सांगतो, आमच्या श्री शिवाजी हायस्कूल डोणगावमध्ये मी 3 वर्ष झाले या NMSच्या विभागामध्ये. या NMSच्या विभागामध्ये झालं कसं माहिती आहे का, जर का आमचे 8 विद्यार्थी जर का मेरिट जर का असेल तर त्याच ठिकाणी माहिती आहे का 16 विद्यार्थी हे छत्रपती राजाराम महाराज शिष्यवृत्तीसाठी पात्र झालेले आहे. योगायोगपणे आम्ही ज्या विद्यार्थ्याचे फॉर्म भरलेले आहे त्या मॅक्सिमम मुलांना एखादं जर का फक्त याच वर्षी मी उदाहरण पाहिलं, एका मुलाला शिष्यवृत्ती भेटली नाही, परंतु ज्या ज्या मुलाचे फॉर्म भरले आहे त्या त्या सगळ्या मुलांना ही स्कॉलरशिप मिळालेली आहे. तसं माझं सांगायचं तात्पर्य हे आहे, संधी आहे, त्या संधीचं सोनं करणं हे पालकांचा पण हाती आहे, विद्यार्थ्याचा पण हाती आहे. एक शिक्षक या नात्याने मी सगळ्यांना आव्हान करू इच्छितो की कृपया संधीचा फायदा घ्या. 8व्या वर्गामध्ये जे काही विद्यार्थी वगैरे असेल त्यांना NMS या शिष्यवृत्ती परीक्षेची ओळख करून द्या. फक्त असंच नाही की मराठा कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी या समाजाने, दुसरा पण समाजाने, पण आता ही तर गोल्डन चान्स आहे या छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती जी आहे यामध्ये आपल्या मुलांना मोटिवेट करण्याचा म्हणून. ठीक आहे, ओके. तर अशा प्रकारची ही शिष्यवृत्ती आहे. या शिष्यवृत्तीसाठी 8व्या वर्गामध्ये ही परीक्षा असते, ही परीक्षा पास करायची असते. आणि त्याही महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे एक Yashasvi Academy या नावाने मी यूट्यूब चॅनल चालवतो आणि यामार्फत महाराष्ट्रातल्या तमाम मुलांसाठी फ्रीमध्ये क्लास सुरू आहे. सकाळी 6:30च्या दरम्यान ऑनलाईन क्लास असतो, त्यामध्ये टोटल मुलांना NMS शिष्यवृत्तीबद्दल शिकवलं जाते. ओके, ठीक आहे. आता दुसरी एक गोष्ट, जे विद्यार्थी NMS शिष्यवृत्ती परीक्षा पास झालेले आहे असे मराठा कुणबी, कुणबी मराठा विद्यार्थी, जर का ते विद्यार्थी 9व्या वर्गात असेल, 10व्या वर्गात असेल, 11वीत असेल किंवा 12वीत असेल, तर त्यांनी यावर्षी सुद्धा माहिती आहे का त्यांना यावर्षी फॉर्म भरावा लागेल, पास झालेले विद्यार्थी. ठीक आहे, ओके. तर तो फॉर्म कुठे भरायचा, त्याची जे लिंक आहे ती लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार, वर्ग 9 साठी स्पेशल, 10 साठी, 11वीसाठी आणि 12वीसाठी. ओके, ठीक आहे. ते लिंक त्यांनी फिलअप करायची आणि तुम्ही ज्या शाळेमध्ये शिकत आहात त्या शाळेमध्ये तुम्हाला खालील जे डॉक्युमेंट्स आहे ते तुम्हाला तिथे सबमिट करावं लागेल. त्याचे 2 बंच करायचे, डॉक्युमेंटचे 2 बंच करायचे, म्हणजे 2 झेरॉक्सचे बंच करायचे. एक जो बंच आहे तो तुम्हाला ते शाळा EO ऑफिसमध्ये जमा करेल आणि एक जो बंच आहे ते शाळा स्वतःकडे ठेवणार. ओके, ठीक आहे. त्यामध्ये डॉक्युमेंट्स बघा कोणते कोणते आहेत. त्यामध्ये आधार कार्ड आवश्यक आहे, ठीक आहे. बोनाफाईड सर्टिफिकेट आवश्यक आहे, तुम्हाला शाळेमधून भेटून जाणार. NMMSची गुणपत्रिका आवश्यक आहे, तसेच मागील सत्राची गुणपत्रिका आवश्यक आहे. म्हणजे जे विद्यार्थी 12वीमध्ये आहे त्यांना 11वीची गुणपत्रिका आवश्यक आहे. ठीक आहे, ओके. आणि जे 10व्या वर्गात आहे त्यांना 9वीची गुणपत्रिका आवश्यक आहे. हे अशा प्रकारची मागील सत्राची गुणपत्रिका त्यांना आवश्यक आहे. त्याशिवाय एक अर्ज आहे, त्या अर्ज तुम्हाला फिलअप करावा लागेल आणि त्या अर्जाची जे प्रिंट आहे, ठीक आहे, तो ऑनलाईन प्रिंट नाही, हे तुम्हाला ऑफलाईन भेटून जाणार. ठीक आहे, ओके. हा अर्ज तुम्हाला त्या अर्जाची एक प्रत आणि परत तसं बँक पासबुक आणि त्याशिवाय NMMS प्रवेशपत्र, हे एवढे डॉक्युमेंटचे 2 बंच तुम्हाला शाळेमध्ये जमा करावं लागेल. ठीक आहे, अशा प्रकारची शिष्यवृत्ती आहे. तर मुलांनो सगळ्यांनी आणि त्याशिवाय पालकांनी सुद्धा आपल्या मुलांना मोटिवेट करा. मुलांनी सुद्धा या संधीचा पुरेपूर फायदा घ्यावे, हे सगळ्यांना नम्र असं माझं निवेदन आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपलं जर का तुम्हाला हे चॅनल जर का आवडलं असेल आणि अशाच प्रकारच्या तुम्हाला नवनवीन जे आहे माहिती तुमच्यासमोर मी नेहमी घेऊन जाणार, तर या चॅनलला सबस्क्राईब करा, परत त्याशिवाय शेअर करा आणि त्याशिवाय तुमच्या परिचयाचे जर का कोणी जर का असेल जे विद्यार्थी 8व्या वर्गात आहे त्यांना हमखास सेंड करा. त्याशिवाय 7व्या वर्गाच्या विद्यार्थ्यांना सुद्धा हमखास सेंड करा, कारण की 7व्या वर्गापासून ही स्पर्धा परीक्षेची तयारी करणं खूप आवश्यक आहे. तर धन्यवाद मित्रांनो. ओके.